आणि
मागं सरून घ्या, पंच लोकांना मागं सरून घ्या सगळी. सगळी मागे सरा.
नंबर 1 ची कुस्ती, नंबर 1,
पैलवान जवळ लुडबुड करू नका.
नंबर 1 ची कुस्ती चालू झालेली.
चला, पंच बाजूला व्हा, पंच बाजूला, कुस्ती चितपट होणार आहे. पंच सगळ्या बाजूला व्हा.
या
लांब व्हा, लांब व्हा कुस्तीपासून. बाजूला.
योगेश पवार
खाली बसा सगळी. गडबड करू नका, कुस्ती चितपट होणार आहे.
महेंद्र गायकवाड विरुद्ध योगेश पवार.
महेंद्र पवार विरुद्ध
योगेश अशी कुस्ती लागलेली. दोन्ही पायाला निकाप लावलेला योगेश पवार हा अहिल्यानगरचा पैलवान आहे.
पहिलवान कुस्ती जाग्यावर करा, मध्ये करा.
आटी तटीची कुस्ती,
आज कुस्तीमध्ये बाकी बस कुस्ती कशाला आपण बघायचं त्यांच्याकडं? मागं बसा सगळी सरून बरं. बरोबर सर, शेटे सर. बोल बजरंगबली की, बोल बजरंगबली की जय. तात्या, तात्या, माग सरा सगळी. कुस्ती होऊ द्या निवांत, कुस्ती निवांत होऊ द्या, पुढे जायचं नाही आपल्याला. खाली बसा, खाली हो, खाली बसा ना सगळी. कुस्ती बघू द्या निवांत.
आटी तटीची कुस्ती, नंबर 1 ची कुस्ती या मैदानामध्ये चालू झाली. योगेश पवारचा एकेरी पट काढतोय महेंद्र. हो, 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 हो. मैदानमधली पैलवान योगेश पवार विरुद्ध पैलवान महेंद्र गायकवाड असा महामुकाबला आपल्या समोर चालू आहे. महाराष्ट्रातले एक अव्वल दर्जाची कुस्ती आहे. 1,50,000 रुपये इनाम या कुस्तीसाठी दिलेला आहे. वाघेश्वर महाराजांच्या या पावनभूमीमध्ये आज मल्लयुद्ध झळकतंय. अटी तटीची कुस्ती न थांबता दोन्ही पैलवान लढताय. ज्याच्याकडे करंट आहे, पारा आहे, दिल आहे, धाडस आहे, ज्याचा मन मनगट मेंदू संतुलन आहे त्याची कुस्ती. 7 चपात्या खातो, 2 म्हशी दूध पितो, आल्याने दिसतो तो पैलवान नव्हे. अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या तेव्हा हे शक्य होतं. खोपोली ग्रामस्थांनी आणि ते काम चोख पद्धतीने पार पाडलेलं आहे. घट्ट कुस्त्या, पैलवान कुठला, कुठल्या गावचा, कुठल्या तालमी, रोज या बाजारात असावं लागतो.
अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये हे मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन, सर्व पैलवान मंडळ, वस्ताद मंडळी, सर्वांचा मी कुस्ती निवेदक युवराज पेठे मनपूर्वक आभार मानतो.